मैत्रिणीकडे लग्नाच्या समारंभाला गेले होते.
किती छान आहे म्हणलं.
अतिशय सुंदर असं प्रवेशद्वारावर डेकोरेशन, ते पाहूनच मन प्रसन्न झाले व आम्ही कार्यालयाच्या त्या हॉटेलचंच कार्यालय होतं तिथे आम्ही आत प्रवेश केला. अतिशय सुंदर लग्न समारंभ, खूप आमंत्रित लोक बोलवलेले, सर्व जण एन्जॉय करत होते. आम्ही सुद्धा त्यामध्ये सामील झालो.
कुठे येणारच आहे ते.
सर्वजणांचं उत्साह वरवधूला भेटण्यासाठी सगळे लगबगीने एका रांगेत उभे होते व आपला नंबर कधी येईल याची वाट पाहत होते.
असं सगळाच
सर्वजण वधूवरांना भेटून शुभेच्छा देत होते, अभिनंदन करत होते आणि प्रेझेंटही देत होते. खूपच सुंदर असा हा कार्यक्रम. मैत्रिणींनी आग्रहाने बोलवल्यामुळे लांब असूनही आम्ही तिथे हजेरी लावली होती व फारच आनंद वाटला. आमचा नंबर येईपर्यंत आम्ही रांगेतच उभं होतो व सगळं निरीक्षण करत होतो आजूबाजूचं. खूप छान डेकोरेशन केलेलं, ते डेकोरेशन पाहूनच मन प्रसन्न झालं व मग आमचा नंबर येईपर्यंत आम्हाला मैत्रिणींशी गप्पा मार, इकडे बघ तिकडे बघ, काय काय चालू आहे काय काय नाही असं आमचं आपलं चौकशा चालू होत्या. शेवटी आम्ही भेटायला गेलो तिथे वर आणि वधूला. तेव्हा माझ्या मैत्रिणीने सांगितलं की अतिशय सुंदर असं जेवणही ठेवलेलं आहे बरं का, सर्व पदार्थांची रेलचेल आहे, न जेवता जायचं नाही अशी आग्रहाची विनंती होती. त्यामुळे मग आम्ही आधी वधूवरांना भेटलो, मुलाच्या आईला भेटले, मग त्याच्या आजीला भेटले. या त्याची आजीच माझी मैत्रीण, त्यामुळे असं खूपच जवळचं नातं आणि आम्ही त्यांना भेटलो, फोटो काढले
रांगेत सगळे उभे आहेत.
आणि मग आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या, अभिष्टचिंतन केलं, अभिनंदन केलं सगळ्यांचं.
थोडीशी खाईन एक एक प्लेट खाईन, एक प्लेट.
मग आम्ही जेवणाच्या भागात आलो. अतिशय तोंडाला पाणी सुटेल असं पाणीपुरी पाहून तर सगळ्यांनाच असं वाटलं काय खाऊन किती खाऊन केव्हा नाही असं चाललेलं होतं. आम्ही सुद्धा त्याच्यात एन्जॉय केलं मस्तपैकी, पाणीपुरी खाल्ली, भेळ खाल्ली.
नाही नाही, ते नाही.
मग आम्ही मेन डिशकडे वळलो.
मेन डिशमध्ये पण गुलाबजाम वगैरे, चांगली पनीरची भाजी, तेही थोडंसं खाल्लं.
कुठे आहेत त्यांना इकडे बोलवते.
खूप पदार्थ असल्यामुळे काय खावं हाच प्रश्न पडलेला होता. पण शेवटी मैत्रिणी आग्रह करून आम्हाला काही काही त्यात वाढत होती. आम्ही मस्तपैकी छान फोटो काढले, एन्जॉय केला. खूप आनंदी वातावरणात हा सोहळा पार पडला लग्नाचा. आमच्या मैत्रिणींची खूप दिवसांनी भेट झाली, त्यामुळे मनाला आनंद झाला, मन आनंदित झालं व जुन्या आठवणीत रमून गेलं. खूप वर्षांची आमची मैत्री आणि त्या मैत्रीचं आज आम्ही तिच्या नातवाच्या लग्नाला गेलेलो, त्यामुळे खूपच छान असा प्रसंग आणि खूप छान आनंदी वातावरणात कुठे आम्ही आल्यानंतर 2-4 तास निघून गेले काही कळलंसुद्धा नाही. आमच्या मग एकत्र मैत्रिणींनी फोटो काढले, एन्जॉय केला आणि नंतर मग आता घरी जाण्याचे वेध लागले. मग कार्यालयाच्या बाहेर पडलो आणि मग घरी यायला आम्ही निघालो. खूपच मन प्रसन्न झालेलं.